नमस्कार. आज 20 ऑगस्ट बुधवार. अर्ध्या महाराष्ट्रात आज ढगफुटी होणार. हा पाऊस उत्तर महाराष्ट्रामध्ये पुणे, नाशिक, इगतपुरी, धुळे, जळगाव, नंदुरबार, चाळीसगाव या पट्ट्यामध्ये जास्त पडणार आहे. तर आपण जाणून घेऊया पंजाबराव डख साहेब यांच्या अंदाजातून.
विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाड्याची ही बॅटिंग आहे. पण आता वरुण राजाची बॅटिंग काय होणार आहे माहिती आहे का? इकडं म्हणजे पश्चिम महाराष्ट्राकडं आणि उत्तर महाराष्ट्राकडे जाणार आहे. पश्चिम महाराष्ट्र म्हणलं की त्याच्यानंतर बीड जिल्ह्यातला ते इकडं कडाष्टी भाग तो देखील येतो. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो अहिल्यानगर येतो, संगमनेर येतो, त्याच्यानंतर संगमनेर आपला अहिल्यानगरचे बरेच तालुके येतात. त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगू इच्छितो की पुण्याकडं पुणे, जुन्नर त्या भागात म्हणजे पुण्याकडे देखील समजा काही काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. म्हणून पुणे भागातील त्या तितक्या एरियातील सगळ्या पुणे तालुक्यातील मंडळातील शेतकऱ्यांनी काय करा, खूप पाऊस पडला की तुम्ही तुमची काळजी घ्या. कारण की आता वरुण राजाची बॅटिंग आता पुणेपासून ते इकडं गुजरातपर्यंत म्हणजे अहमदाबादपर्यंत उत्तर महाराष्ट्राकडं अशी बॅटिंग चालणार आहे. म्हणून तुम्हाला सांगतो म्हणजे हा पाऊस उत्तर महाराष्ट्र, पुणे, नाशिक, इगतपुरी, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार, चाळीसगाव ह्या पट्ट्यामध्ये आता जरा जास्त पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.